विश्वरत्न विश्वभूषण बोधिसत्व महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. महात्मा फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आले. प्रमुख उपस्थिती जाममुनी शाळेचे मुख्याध्यापक कोरे सर व संपादक संगीता बिराजदार व ज्यामुळे शाळेचे प्राध्यापक व तसेच संतोष कोरे, पी एम ग्रुपचे संस्थापक पपन भाऊ मस्के, फुले सर, सागर एस टी, ऋषिकेश भैया वाघमारे, सुमित गायकवाड, सम्राट मस्के, अजय मागाडे, विजय मागाडे, प्रथमेश वाघमारे, राहुल वाघमारे व तसेच खंबीर साथ प्रियंका काळू म्हस्के व महात्मा फुले संस्थापक आतिश गायकवाड आदी उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
या तुम्ही.
काकांनी हे केलं ना घट्ट.
हॅलो, ते हात पकडायचे. हॅलो मॅडम, असं
चल ना तू ना.
इकडे हा मॅडम, तुम्हीच या की. या या.
या मग सांगायला लागलो.
दोन स्टॉप पाहिजे बाबा. मरतपुरांशी कसं दिसायचं आपल्याला?
ते मला चार तास बाथरूम होते, चार तास आंघोळीला जातो.
या इकडे.
जरा एक दोन तीन फोटो काढा.
सर, नाही ना तिला. हो या आप्पा.
आप्पा, मी येताना देण्याचा नांदरा.
तिकडे जरा काय सर कोरोना आणि तुम्ही तुला एक दीड हा, नाही ओके.
फोटो बी घेतात या अध्यक्ष.
इकडे द्या की मॅडम.
सर्वप्रथम बुद्धवंदना घेऊया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अरहं वंदामि सर्वदा. त्रिशरण पंचशील ग्रहण करूया सर्वांनी बरोबर. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
मॅडम बोला ना. हा? सर तुम्ही बोला. दे.
शरणं वयं बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं वरं, बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं वयं, धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं वरं, संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं.
या सध्या फोटो काढूया आपण चालू करू. या की. हा, या की आपण काढू सगळ्यांच्या स्टॉप घेऊन या.
जरा जवळ
दिसता पाहिजे दिसत.
बोल.
आज सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या श्री जाममुनी प्रशाला सोलापूर या शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या याच्यामध्ये आपण या अ, शाळेच्या परिसरातील जे भारतनगर, त्यानंतर तक्षशील नगर आणि पंचशील नगर या परिसरातील अ, अनेक लोकांनी किंवा बहुसंख्य लोकांनी सहभाग होऊन र- रक्तदान करावं असं मी इथल्या जनतेला आवाहन करतो.
मॅडम बोला.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.